जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहुयात कांद्याचे बाजारभाव दिनांक वीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे पश्चिम बंगाल येथील पश्चिम बंगाल बाकुंद्रा बिष्णुपूर येथील पाहूयात. आवक आहे सात टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे, कमीत कमी बाराशे पन्नास. बाकुंद्रा बीरभूम येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चौसष्ट टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे, कमीत कमी बाराशे. पश्चिम बंगाल बोलपूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव बाराशे, कमीत कमी अकराशे रुपये. बाकुंद्रा सैथिया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे सत्तावीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे तीस, कमीत कमी बाराशे सत्तर रुपये. बर्धमान आसनसोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे रुपये, कमीत कमी एक हजार रुपये. शेरोफेले येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे रुपये, कमीत कमी बाराशे रुपये. पुढील बाजारभाव पश्चिम बंगालच्या मालदा इंग्रजी बाजार येथील आहेत. आवक आहे चौतीस पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे, कमीत कमी बाराशे रुपये. मालदा गजोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे वीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे, कमीत कमी अकराशे रुपये. मालदा सामसे येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तेहतीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव बाराशे पन्नास, कमीत कमी अकराशे पन्नास. मुर्शिदापूर जंगीपूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे त्रेपन्न पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तेराशे दहा रुपये, कमीत कमी बाराशे साठ. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी रोजच्या रोज दररोज आपल्या बाजार समिती या चॅनलला भेट द्या व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.